नमस्कार. सर्वांना नमस्कार. कनेक्ट करा फटाफट सगळ्यांनी. बरोबर.
बरोबर.
बरोबर. आज आम्ही घेऊन आलो आहे नवीन साडींचे कलेक्शन, ट्रेंडिंग साडींचे कलेक्शन आणलं आहे. Jimmy choo saree, नवरात्रासाठी खास कलेक्शन आणलं आहे. जिम्मीचू साडींचं कलेक्शन आहे. खूप छान कलर आहे हिच्यात, लाईट कलर्स आहेत.
आंबा कलर,
ऑरेंज कलरमध्ये, लाईट ऑरेंज कलरमध्ये. किंमत 1400 रुपये हिची. आवडली तर नक्की ऑर्डर करा. खूप छान साड्या आहे.
पूर्ण कागद कागद साईड.
जिम्मीचू कपडा आहे, पूर्ण वेटलेस कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे. खूप कमी वजन येईल हिच्यात. तुम्हाला नक्की आवडेल. हिच्यात खूप छान छान कलर आहेत. बॉर्डर पण खूप छान आहे. काठपदरची बॉर्डर आहे, काठपदर आहे. खूप छान साडी आहे. मटक्याची डिझाईन आहे तिच्यावर, सिरस्की डायमंड आहे तिला. किंमत फक्त 1400 रुपये. नक्की या. खूप छान साडी आहे. हिच्यात 3 कलर अवेलेबल आहे आमच्याकडे. तुम्हाला नक्की आवडेल. हा तिच्यात दुसरा कलर आहे,
चिकू,
चिक्कू कलर आहे. चिक्कू कलरमध्ये खूप छान कलर आहे.
ब्लॅक मटका, ब्लॅक मटक्याची डिझाईन
दुसरा कलर आहे हा. किंमत फक्त 1400 रुपये. नक्की या,
त्याच्यावर, ब्लॅक मटक्याची डिझाईन.
नक्की या. हा तिच्यात तिसरा कलर आहे. खूप छान छान कलर आहे. नक्की ऑर्डर करा. आमचा नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, तिच्यावर कॉन्टॅक्ट करा. खूप छान छान कलर आहे.
दिवाळी व दसरा सणांसाठी खूप छान छान साड्या आणल्या आहे. पूर्ण सिरोस्की डायमंडने भरलेली एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये साडी आहे, मोरपंखी कलरमध्ये. किंमत 1300 रुपये. खूप छान साडी, पूर्ण भरलेली साडी आहे, बॉर्डर वर्क.
बॉर्डर.
तुम्हाला ही साडी नक्की आवडेल. खूप छान साडी आहे, बॉर्डर वर्क आहे, पूर्ण
गोल्डन.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण डायमंडची साडी आहे. पदर पहा साडीचा, खूप छान साडी आहे, मोरपंखी कलरमध्ये.
गोल्डन कलरचा बॉर्डर.
किंमत 1300 रुपये. नक्की ऑर्डर करा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. किंमत फक्त 1400, लगेच बुक करा. खूप छान साडी आहे, सॉफ्ट कपडा आहे एकदम. ब्लाऊजला पण डिझाईन आहे, गळ्याची डिझाईन आहे ब्लाऊजला, गळ्याची डिझाईन आहे मस्त छान. खूप छान साडी, तुम्हाला नक्की आवडेल. सॉफ्ट कपडा आहे रेनियलमध्ये, नक्की आवडेल तुम्हाला. हा तिच्यात दुसरा कलर आहे. असेच कनेक्ट व्हा, सगळ्यांनी हाय करा आणि कुठून बघताय व्हिडिओ नक्की टाका. हा तिच्यात दुसरा कलर आहे, हिरवा कलर आहे. नवरात्रासाठी खूप छान आहे ही साडी. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिरोस्की डायमंड आहे. हिचे डायमंड निघत नाही, मशीनचे प्रेस केलेले डायमंड राहतात, निघत नाही आहे डायमंड. खूप छान क्वालिटी आहे, रेनियल कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे एकदम. तुम्हाला नक्की आवडेल. हा दुसरा कलर होता, हिच्यात 3-4 कलर आहे आमच्याकडे. हा येल्लो कलर आहे तिच्यात, येल्लो कलरचा. तुम्हाला कोणता कलर आवडला नक्की सांगा, ऑर्डर करा. Avani collection आमचं शॉप हे धुळे जिल्ह्यात बेटावदला आहे, एकदा नक्की भेट द्या. हा चौथा कलर आहे तिच्यात, रेड कलरमध्ये खूप छान आहे. प्युअर embroidery work saree आहे.
कार्यक्रमाला घालून
फंक्शन, लग्न फंक्शन, कार्यक्रम, दिवाळीसाठी खूप छान साडी,
लक्ष्मीपूजन.
तुम्हाला नक्की आवडेल. नक्की या शॉपला भेट द्या. खूप छान छान साड्या आणल्या आहेत.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी
हा पण कलर छान आहे, हळदी कलर आहे. त्याच्यानंतर ही आणलेली आम्ही डिजिटल प्रिंटमध्ये साडी आणलेली आहे.
डिजिटल प्रिंटमध्ये खूप छान साडी, डिजिटल प्रिंटमध्ये पाहून घ्या साडी. पूर्ण सॉफ्ट कपडा येईल, वेटलेस कपडा हिच्या, वेटलेस फॅब्रिकमध्ये साडी आहे. खूप छान साडी आहे. किंमत 600 रुपये हिची.
लटकन
हा पदर आहे साडीचा, किती छान पदर आहे, बारीक डिझाईनमध्ये साडी आहे.
लटकन
खूप छान साडी आहे, नक्की आवडेल तुम्हाला.
गोल्डन लटकन दिले.
लटकन आहे तिला साईडला गोल्डन कलरची. 600 रुपये किंमत आहे फक्त. साटिनचा पट्टा आहे बॉर्डरला, साटिन पट्टा आहे. खूप छान वाटते ही साडी नेसून. डिजिटल कलरमध्ये साडी आहे, डिजिटल प्रिंट आहे. कलर पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे हिच्यात.
रिच लुक आहे.
रिच लुक साडी आहे, घातल्यानंतर पूर्ण रिच लुक येतो. पार्टीवेअर साडी पण छान आहे. तर येणाऱ्या नवरात्र दसऱ्यासाठी खूप छान साडी आहे. फक्त 600 रुपये. नक्की ऑर्डर करा, लवकर ऑर्डर करा. लिमिटेड स्टॉक आहे, नक्की ऑर्डर करा. दुकानाला नक्की भेट द्या. आणि जे बघताय सगळ्या जणांनी कमेंट नक्की करा, तुम्हाला कोणती साडी आवडते, लाईक सबस्क्राईब नक्की करा. हा तिच्यात दुसरा कलर आहे पर्पल कलरमध्ये, पर्पल कलर आहे, खूप छान कलर आहे तिच्यात. किंमत 600 रुपये, 600 रुपये किंमत आहे तिची फक्त. नक्की ऑर्डर करा, लिमिटेड स्टॉक आहे तिचा. हा तिसरा कलर आहे तिच्यात, कलर पण खूप छान आहे तिच्यात, तुम्हाला नक्की आवडते. जो कलर आवडला लगेच आम्हाला स्क्रीनशॉट टाका व्हॉट्सअपला. त्याच्यानंतर जिम्मीचूमध्ये ही एक साडी आहे, किंमत तिची 900 रुपये. पूर्ण डायमंडचा पट्टा आहे, सिरोस्की डायमंडचा पूर्ण पट्टा आहे. कापड एकदम छान आहे हिचा, पूर्ण सॉफ्ट कपडा आहे. जिम्मीचू साडी आहे, पूर्ण सॉफ्ट कपडा आहे.
लाईन
हा पदर आहे, मध्ये लाइनिंग आहे तिला. खूप छान पार्टीवेअर साडी आहे, तुम्हाला नक्की आवडेल ही साडी. आणि तिला समोसा लेस आहे, मस्त समोसा लेसमध्ये साडी आहे, खूप छान साडी आहे. कलर पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे हिच्यामध्ये.
4 इंच
किंमत फक्त 900 रुपये. पूर्ण बॉर्डर पट्टा आहे तिला डायमंडचा आणि पूर्ण प्लेन येईल.
4 इंच
पार्टीवेअर लुक आहे, खूप छान छान कलर आहेत, रिच कलर आहेत. नक्की ऑर्डर करा, स्क्रीनशॉट टाका. हिच्यात खूप छान छान कलर आहे, 3 कलर अवेलेबल आहे आता.
4 इंच पण काम.
हा तिच्यात दुसरा कलर आहे, दुसरा कलर आहे हा तिच्या, येल्लो कलर आहे. खूप छान कलर आहे, पार्टीवेअर लुक आहे पूर्ण. दिवाळी दसऱ्यासाठी खूप छान छान साड्या आहेत त्या. नक्की एकदा शॉपला भेट द्या. तुम्हाला जी साडी आवडेल व्हॉट्सअपला नक्की आम्हाला टाका स्क्रीनशॉट. हिची किंमत फक्त 900 रुपये. रेड कलरमध्ये पहा किती छान वाटते ही साडी, खूप छान छान कलर आहे. नंतर ही एक आणली आम्ही ब्रासोमध्ये, ब्रासो पॅटर्न आहे. खूप छान साडी, ब्रासो कप फॅब्रिकमध्ये, पूर्ण लाईट कलर्स आहेत. डिझाईन डिजिटल प्रिंटमध्ये डिझाईन आहे, फ्लॉवर प्रिंट आहे. खूप छान छान कलर आहे हिच्यात. हा पदर येईल साडीचा, रेग्युलर पदर आहे. खूप छान साडी आहे. हिची किंमत 800 रुपये आहे. पूर्ण डिजिटल प्रिंटची साडी आहे. फॅब्रिक तिच्या ब्रासो फॅब्रिक आहे, खूप सॉफ्ट कपडा आहे, खूप छान कलर आहे. नक्की ऑर्डर करा, स्क्रीनशॉट टाका. थोडी व्हिडिओची क्लॅरिटी कमी असेल, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे. खूप छान साडी आहे, नक्की ऑर्डर करा. किंमत 800 रुपये आहे. हिच्यात कलर आहे, खूप छान छान कलर आहे. हा तिच्यात दुसरा कलर आहे, लाईट पर्पल कलर आहे, खूप छान कलर आहे. नक्की ऑर्डर करा, सबस्क्राईब करा. खूप छान छान कलर आहे. हा तिसरा कलर आहे तिच्यात. किंमत 900 रुपये. जो कलर आवडेल स्क्रीनशॉट टाका. खूप छान छान कलर आहे. तुम्हाला कोणती साडी आवडली नक्की कमेंट करा आणि ऑर्डर करायची असेल तर आम्हाला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. आम्ही नक्की जी बुक असेल ती नक्की करू शेअर. लवकर सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आमच्या चॅनलला असे जोडले राहा.
जे आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट टाकून द्या कुठून आहेत तुम्ही. आमचे जर साड्या आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तुम्हाला काही नवीन बघायचं असेल.
आणि नवीन काही तुम्हाला साडी कोणती पाहिजे असेल तर आम्हाला नक्की कमेंट करा, आम्ही मागून घेऊ. धन्यवाद. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.